नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 9वीचा याच्या आधीच्या तासाला 4.2 या अभ्यासक्रमातील उदाहरण क्रमांक 1 ते 4 ही सोडवले. 1 ते 3 चौथा प्रश्न आपला या उदाहरणामधून गाळण्यात आलेले होते, चौथ्या प्रश्नातले काही घटक. त्यानंतर आज आपण नववीचा गणित भाग 1 गुणोत्तर आणि प्रमाण या धड्यातला पाचव्या प्रश्नाकडे वळणार आहोत. पाचव्या उदाहरणाकडे वळणार आहोत. 5 नंबरचं उदाहरण आहे बघा. जर एस बी बरोबर 3:1 आणि बी सी बरोबर 5:1 तर पहिलं ए घन छेद 15 बी वर्ग सी याचा घन आणि दुसरं एचा वर्ग छेद 7 BC या राशींच्या किमती काढायला सांगितलेल्या आहेत. मग कशा प्रकारे काढता येऊ शकतात, आपण उत्तराकडे बघू आता. बघा, एस बी बरोबर 3:1 म्हणजेच हे कसं लिहू शकतो आपण, ए छेद बी बरोबर 3 छेद 1. ए ची किंमत काढायची, हा बी जो इथे आहे तो इकडे जाताना गुणिले झाला म्हणून, आणि 1 इकडे गुणिले गेला, 1ने गुणलं तर काय होईल, तिरकस गुणाकार ए गुणिले 1, ए बरोबर एच राहील, ए एक ए आणि बी गुणिले 3, 3 बी, ही ए ची किंमत आपल्याला मिळाली. ठीक आहे. त्याच प्रकारे इथे बी ची किंमत सुद्धा आपण तयार करू शकतो. काय आहे ती बी ची किंमत ती बघू आपण. ठीक आहे, दिलेलं आहे 20 सी बरोबर 5 1. मग हा या ठिकाणी म्हणजेच बी छेद सी बरोबर 5 छेद 1. पुन्हा तसंच हा सी इथं तिरकस गुणाकार बी गुणिले 1 आणि ही इकडं तिरकस गुणाकार, म्हणजेच बी बरोबर काय तयार झाला 5 सी. आता 2 नंबर ह्या किमती आपण आपल्या उदाहरणांमध्ये टाकायच्या आहेत. आता याच्यामध्ये आपलं जे पहिलं उदाहरण आहे त्याच्याकडे बघू आपण. 1 नंबर काय आहे, एचा घन छेद 15 बीचा वर्ग सी त्याचा घन. ठीक आहे, आपल्याला अजून एक किंमत या ठिकाणी तयार करता येऊ शकते. बघा, एची किंमत बीच्या स्वरूपात तयार करून घेऊ आपण. एची किंमत बीच्या स्वरूपात तयार करून घेऊ. मी ह्या बाजूला मी तयार करतोय. बघा, ही जी किंमत ही याच्यात टाकली, ए बरोबर 3 गुणिले बीची किंमत मिळाली ती 5 सी, म्हणजेच एची किंमत किती आली 5 त्रिक 15 सी ही किंमत आपल्याला मिळालेली आहे. एची किंमत किती मिळाली 15 सी. याला आपण 3 नंबर क्रमांक देऊ. आता एची किंमत मिळाली, बीची किंमत या उदाहरणामध्ये एची किंमत ही टाकू आपण 3 आणि बीची किंमत 2 याच्यातली. ठीक आहे, बघा मग बरोबर एची किंमत मी टाकली किती 15 सी छेद 15 गुणिले बीची किंमत किती 5 सी गुणिले हा सी, आणि ह्या 15 सीचा मात्र काय म्हटलंय घन. बीची किंमत पण वर्ग म्हटलंय, मग बीची किंमत पुन्हा वर्ग म्हणजे 2 वेळेस टाकू आपण 5 सी, किंवा इथंच वर्ग करतो मी. बघा 5 सी इथं वर्ग म्हटलंय म्हणून इथं वर्ग केला, इथं घन म्हटलंय म्हणून मी इथं घन केला, गुणिले हा सी आणि परत त्याचा काय आहे घन आहे. ठीक आहे, हे घनाचा नंतर विचार करू आपण. आता 15 सीचा घन म्हणजे याचा अर्थ काय झाला, 15 सीचा घन म्हणजेच काय 15 सी गुणिले 15 सी गुणिले 15 सी. आणि हे बघा मग कसं काय होतं, 15 सी गुणिले 15 सी गुणिले 15 सी छेदस्थानी याचं लिहिलं, हा 15 जसा तसा गुणिले 5 सी गुणिले 5 सी वर्गामध्ये म्हणून हे 5 सी 5 सी गुणिले हा सी. ठीक आहे, भाग देऊ आपण मग वेगवेगळ्या यांना भाग जाऊ शकतो. या 5 सीने इथं भाग देऊ, इथं भाग देऊ. बघा किंवा हा 15 गुणिले सी 15 सी झाला, म्हणजे हा 15 सी इथला गेला, हा 15 गेला, हा सी गेला, 5 सीने याला भाग देऊ. ठीक आहे, बघा हा सी गेला, हा सी गेला, इथला सी गेला, इथला, या पाचाने भाग दिला, 5 1 5, 5 त्रिक 15, तसंच हा 5 1 5, 5 त्रिक 15. ठीक आहे, आणि हा घन तर राहिला 4, शिल्लक काय राहिला फक्त 3 गुणिले 3, म्हणून मग बरोबर काय राहिला 3 गुणिले 3 त्याचा घन राहिला, छेदस्थानी तर एक सर्व काही गेले, 3 गुणिले 3 काय झाला 9चा घन, म्हणून 9चा घन किती, 9चा घन बरोबर 729. आणि म्हणून मग याची किंमत काय आलं ए छेद ए घन छेद 15 बी वर्ग सी याचा घन, याचं उत्तर किती आलं 729. ठीक आहे, आता आपण दुसऱ्या घटकाकडे वळू. प्रश्न क्रमांक 2 जो विचारला आहे ए वर्ग छेद बी सी कडे वळू. दुसरं ए वर्ग छेद 7 बी सी. ठीक आहे, पुन्हा तीच पद्धत आपण किमती टाकू. ए वर्गाची किंमत किती मिळाली आपल्याला बघा इथं 15 सी आणि बी ची सॉरी ए ची किंमत किती 15 सी, बी ची किंमत किती 5. मग ए ची किंमत टाकली मी 15 सी, त्याचा काय आहे वर्ग, छेदस्थानची संख्या घेतली 7 गुणिले बी ची किंमत 5 सी गुणिले हा सी. मग 15 सीचं काय झालं बघा, 2 वेळेस वर्गाचं 15 सी गुणिले 15 सी छेद 7 गुणिले 5 सी गुणिले सी. पुन्हा भाग जाऊ शकतो, काय भाग जाऊ शकतो, सी गेला सी गेला, परत हा सी गेला हा सी गेला, पाचाने भाग दिला 5 1 5, 5 त्रिक 15, बरोबर काय आले 15 गुणिले 3 छेद 7. 15 गुणिले 3 किती झालं 15 त्रिक 45 छेद 7. म्हणून मग याची किंमत काय आली 45 7 7. म्हणून मग ए वर्ग छेद 7 बी सी बरोबर 45 छेद 7 बरोबर म्हणजेच काय 45 7 7, हे गुणोत्तर किती आलं 45 7 7. असं दोघं प्रकारे आपण लिहू शकतो. ठीक आहे, या पद्धतीने आपण हा पाचवा प्रश्न सोडवलेला आहे. आता आपण प्रश्न क्रमांक 6 कडे वळू.
6 नंबरचा प्रश्न बघा. 6 नंबरचा प्रश्न आहे, वर्गमुळात 0.04 गुणिले 0.4 गुणिले ए बरोबर 0.4 गुणिले 0.04 गुणिले वर्गमुळात बी. तर ए छेद बी हे गुणोत्तर काढा असं म्हटलेलं आहे. ठीक आहे, मग गुणोत्तर काढा तर हे आपण गुणोत्तरात लिहून टाकू. बघा मग मी हेच कसं लिहितो, सुरुवातीला तसंच तसं लिहिलं आपण. 0.4 गुणिले ए, ए सुद्धा वर्गमुळातच आहे, बरोबर. 0.4 गुणिले 0.04 गुणिले हा वर्गमुळात बी. हेच मी कसं मोकळं करून घेतो बघा. 0.04 गुणिले 0.4 गुणिले हा वर्गमुळात ए, तेच लिहिलंय फक्त फोड करून टाकलं. 0.4 गुणिले 0.04 गुणिले वर्गमुळात बी. हा जो घटक आहे हा इकडं गुणिले, हा इकडं भागिले घेतो आणि हा वर्गमुळात बी इकडे घेतो, कारण आपल्याला हे गुणोत्तर काढायचं आहे. म्हणून मग बघा कसं तयार झाला, वर्गमुळात ए छेद वर्गमुळात बी बरोबर हा वरती जाईल, हा खाली जाईल, 0.04 सॉरी 0.4 गुणिले 0.04 छेद वर्गमुळात 0.04 गुणिले 0.4. ठीक आहे, इथं आपल्याला ए छेद बी पाहिजे वर्गमुळात, मग वर्ग करावे लागतील, म्हणून दोन्ही बाजूंचे वर्ग करू. मग वर्ग केल्यावर वर्गमुळात ए वर्गाचा वर्ग ए झाला, वर्गमुळात बी वर्गाचा वर्ग बी झाला, बरोबर. याचाही वर्ग म्हणजे दोन वेळेस मग 0.4 गुणिले 0.4 गुणिले 0.04 गुणिले 0.04, कारण वर्ग करताना आपण ती संख्या दोन, आणि याचा वर्ग पुन्हा ते जसं तसं फक्त 0.04 गुणिले 0.4, जसं याचं फक्त वर्गमूळ निघून गेलो तशा प्रकारे. ठीक आहे, मग एक भाग जाऊ शकतो काय बघा, हा 0.04, हा जो एक 0.04 आहे तो गेला, हा 0.04 गेला, हा 0.4 गेला, हा 0.4 गेला, म्हणजेच काय राहिला ए छेद बी बरोबर राहिला 0.4 गुणिले 0.04.
गुणाकार करून घेऊ. 4 चौक 16, म्हणून मग काय ए छेद बी बरोबर हा 16 लिहिला मी. किती संख्या आहेत? 1, 2 आणि 3 संख्या दशम 1, 2, 3 संख्या दशमलव चिन्ह 0.016, 0.016. पण आपल्याला गुणोत्तर असं लिहिता येत नाही. आपल्याला गुणोत्तर हे व्यवहारी अपूर्णांकामध्ये हवं. मग याचा व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करण्यासाठी काय करता येईल? याचाच अर्थ हा काय येईल? ए छेद बी बरोबर 16 छेद 0.0 जर करायचं असेल 1, 2, 3 संख्या म्हणजे 16 छेद 1000, 16 छेद 1000, 1 2 3 म्हणजेच 16 छेद 1000. पण भाग देऊन पाहायचं, लहानात लहान रूप करायचं आहे आपल्याला याचं. मग कशाने भाग जाईल? 4ने भाग जाऊ शकतो. 4 चौक 16, 4 दुने 8 उरले 2, 4 पंचे 20, 4 भागिले 250. पुन्हा 2ने जाऊ शकतो. बे दुने 4, बे एक बे, बे दुने 4, 1 उरला, बे पंचे 10, म्हणजेच किती? 2 छेद 125. म्हणजेच ए छेद बी ची किंमत किती झाली? 2 छेद 125. 2 छेद 125 ही या गुणोत्तराची किंमत येते. ठीक आहे. त्यानंतर आपण शेवटच्या प्रश्नाकडे, सातव्या प्रश्नाकडे वळणार आहोत. या ठिकाणी बघा, 7 नंबरचा प्रश्न आहे. x अधिक 3 x अधिक 11 बरोबर x वजा 2 x अधिक 1, तर x ची किंमत काढायला सांगितलेली आहे. तेच गुणोत्तराच्या स्वरूपात दिलेलं आहे. म्हणजेच काय दिलं याचा अर्थ असं दिलं x अधिक 3 भागिले x अधिक 11 बरोबर x वजा 2 भागिले x अधिक 1 असं दिलेलं आहे. आपण काय करू आता? तिरकस गुणाकार करून घेऊ. तिरकस गुणाकार म्हणून मग बरोबर x अधिक 3 गुणिले हा x अधिक 1 बरोबर x वजा 2 गुणिले x अधिक 11.
एक्स गुणिले एक्स किंवा एक्स आणि या पूर्ण कंसात, ह्या एक्स आणि या पूर्ण कंसात गुणून एक्स अधिक 1 अधिकचं चिन्ह अधिक 3 कंसात एक्स अधिक 1 बरोबर. इकडे तसंच हा एक्स लिहिला कंसात एक्स अधिक 11 एक्स निघून वजा 1 वजा लिहिलं 2 कंसात एक्स अधिक 11 एक्स निघून बरोबर एक्स गुणिले एक्स एक्स वर्ग अधिक एक्स गुणिले 1 एक्स अधिक, वाटल्यास या ठिकाणी बरोबर म्हणजे चिन्ह आहेच, मी अशा प्रकारे बाण दाखवलेला आहे. ठीक आहे, हे झालं. नंतर याच्या निघून एक्स गुणिले 3 3 एक्स अधिक 3 गुणिले 1 3 1 3, इथेही तसंच एक्स गुणिले एक्स एक्स वर्ग 11 गुणिले एक्स 11 एक्स वजाचं चिन्ह वजा 2 गुणिले एक्स 2 एक्स अधिक वजा वजा 11 दुने 22 वजा 22. ठीक आहे, इथं एक्स वर्ग दिसतोय, हा इकडनं येताना वजा होईल, एक्स वर्गमधून एक्स वर्ग गेले म्हणजे दोघं ठिकाणी सेम सेम घटक आहेत ते निघून जाते. आता बघा आपण हे सर्व घटक एका बाजूला संख्या संख्या एका बाजूला चल चल एका, हा 3 एक्स आणि हा 1 एक्स, किती एक्स झाले 4 एक्स अधिक 3 बरोबर. इथं 11 एक्स मधून 2 एक्स गेले, किती एक्स उरले, 11 मधून 2 एक्स गेले 9 एक्स वजा 22. ठीक आहे, हा 9 एक्स इथं धन आहे, इकडे येताना ऋण, 3 इथं धन आहे, इकडे जाताना ऋण, म्हणून काय झाला 4 एक्स वजा 9 एक्स बरोबर वजा 22, हा 3 इकडे जाताना वजा, 4 एक्स मधून 9 एक्स जात नाही, 9 एक्स मधून 4 एक्स गेले, किती उरले 5 एक्स, मोठ्या संख्येचं चिन्ह, ऋण ऋण धन 22 आणि 3 25, मोठ्या संख्येचं चिन्ह, दोघी ऋण चिन्ह आहे निघून गेले, 5 एक्स बरोबर 25, 5 इथं गुणिले इकडे जाताना काय होईल भागिले, म्हणून एक्स बरोबर काय आला 25 भागिले 5, 5 1 5, 5 5 25, म्हणून एक्सची किंमत किती आली 5, एक्सची किंमत किती आली 5. अशा प्रकारे ही उदाहरणं सोडवता येतात. सरावसंच 4.2 हा पूर्णपणे संपलेला आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 4 मधलं तिसरं, चौथं आणि पाचवं ही उदाहरणं आपल्याला अभ्यासाला नाही. त्यानंतर आपण पुढच्या टप्प्याकडे वळणार आहोत, समान गुणोत्तरावरील क्रिया. काही ठराविक नियम आहेत ते तेवढे आपण आज बघू. 4.3 मधलं जर आपल्याला काही एक दोन उदाहरणं सोडवता आली तर ते सोडवू आपण. वेळेच्या वेळ बघू. समान गुणोत्तरावरील क्रिया, समान गुणोत्तरावरील क्रिया, त्याच्यातला पहिला नियम आहे व्यस्त क्रिया.
व्यस्त क्रिया. त्याच्यामध्ये दिले जर ए छेद बी बरोबर सी छेद डी तर उलट केला तर डी छेद ए बरोबर डी छेद सी, याला म्हटलं जातं व्यस्त क्रिया. हे गुणोत्तर जर समान असतील तर उलट करून व्यस्त क्रिया करून येणारे गुणोत्तर सुद्धा समानच असतात. दुसरं आहे एकांतर क्रिया. जर तसंच ए छेद बी बरोबर सी छेद डी तर एकांतर हे तिरकस, तर बघा सी छेद डी बरोबर सॉरी तर डी छेद बी बरोबर सी छेद ए, हे किंवा हेच आपण असंही लिहू शकतो, यांची बदल करू शकतो. ए छेद सी बरोबर बी छेद डी, याला म्हटलं जातं एकांतर क्रिया. ए छेद सी बरोबर बी छेद डी. तिसरा प्रकार आहे तो आहे योग क्रिया. योग क्रिया जर ए छेद बी बरोबर सी छेद डी तर ए अधिक बी छेद बी बरोबर सी अधिक डी छेद डी हे गुणोत्तर सुद्धा समान असतात. याला म्हटलं जातं योग क्रिया. याला म्हटलं जातं योग क्रिया. पुढची क्रिया आहे वियोग क्रिया. चौथी क्रिया आहे वियोग क्रिया. तसंच जर ए छेद बी बरोबर सी छेद डी तर ए वजा बी छेद बी बरोबर सी वजा डी छेद डी ही गुणोत्तर सुद्धा समान असतात. वजाबाकी केलेली छेदस्थानचा अंक इथे मिळवलेला आहे, फक्त वजा केला. आणि शेवटची क्रिया जी आहे ती आहे योग वियोग क्रिया. यामध्ये जर तेच सुरुवातीपासून ए छेद बी बरोबर सी छेद डी तर बघा ए अधिक बी छेद ए वजा बी बरोबर सी अधिक डी छेद सी वजा डी ही गुणोत्तर समान असतात. या सर्व क्रियांवर आधारितच आपला पुढील अभ्यास जो आहे सराव संच 4.3 या सर्व 5 क्रियांवर आधारित आहे. पहिली आहे व्यस्त क्रिया, फक्त उलट केलेले आहेत. दुसरी एकांतर क्रिया, यांची किंवा या दोघांची जागा बदललेली आहे, त्याला म्हटलं जातं एकांतर क्रिया, जागा बदलून लिहिलेलं आहे बघा.
याची जागा आणि या दोघांची जागा बदलली, इथं दोघांची जागा ही जी आहे ती बदललेली आहे. तसंच योग क्रियेमध्ये फक्त खालचा जो घटक आहे तो वरच्यामध्ये मिळवलेला दिसून येतो, एक छेदस्थानी जसंच तसं लिहिलेलं आहे. तर ही झाली योग क्रिया. वियोग क्रियेमध्ये बेरजेच्या ऐवजी काय दाखवले? वजाबाकी दाखवले. आणि योग वियोग क्रिया म्हणजे दोघं दाखवले, वरच्या इथं बेरीज दाखवले, खालच्या इथं वजाबाकी दाखवले. अशा प्रकारे त्या क्रिया पूर्ण होतात. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. याच्या पुढचा व्हिडिओ आपण नंतरच्या तासाला पाहू.